नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण नागपंचमी निमित्ताने अगदी परफेक्ट असे उकड कानवले कसे बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपले उकड कानवले हे तयार झाले. चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण उकड कानवले बनवण्यासाठी इथे एक कढई घेतली आहे. ते कढईमध्ये सर्वात आधी त्यासाठी लागणारं कणिक आपण मळून घेणार आहोत. आता आपल्याला कितपत कानोले बनवायचे उकड कानोले त्यानुसार अंदाजाने आपण पीठ हे घ्या. इथे एक मोठी वाटीवर पीठ घेतले, त्यामध्ये लगेच चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं आपण यामध्ये मीठ हे घालणार आहोत. त्यानंतर यावरती अगदी थोडंसं तेल किंवा तूप हे घाला आणि ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्या. यामुळे अगदी छान चविष्ट आणि मऊसूत असे आपले उकड कानोले हे तयार होतात. अगदी थोडं थोडं पाणी घालत छान नेहमीसारखी आपल्याला मऊसूत अशी कणिक ही मळून घ्यायची. अगदी जास्ती घट्टसर कणिक मळून घेऊ नका, त्यामुळे आपले जे कानवले असतात ते असे थोडेसे कडक ते तयार होतात. म्हणून अगदी मऊसूत अशी कणिक मळून घ्या. कणिक मळून झाल्यानंतर लगेचच आपण आता हिला झाकून ठेवून देणार आहोत. कणिक मुरते तोवर त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. सारण बनवण्यासाठी तवा किंवा सॉरी पॅन किंवा कढई गरम करून घ्या. त्यामध्ये बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं घ्या. एक वाटी कणकेसाठी इथे मी एक वाटी बारीक किसून घेतलेलं खोबरं हे घेतले. खोबरं आपल्याला फक्त हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर ते हलकंसं भाजून झाल्यानंतर लगेचच काय करायचं, यामध्ये आपण बारीक किसून घेतलेला गूळ हा लगेच टाकणार आहोत. एक वाटी बारीक किसून घेतलेल्या खोबऱ्यासाठी अर्धा वाटी यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला गूळ हा घेतले. गुळाचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही, आपल्या आवडीनुसार आपण गूळ हा टाकून घेऊ शकतो. तर हलकंसं आपल्याला आता गूळ हा विरघळून घ्यायचा आहे. संपूर्ण जी प्रोसेस आहे मंद आचेवरती आपल्याला करून घ्यायचा. हलकासा गूळ ह्या पद्धतीने आपला विरघळल्यानंतर लगेच अगदी छान चव येण्यासाठी यामध्ये आपण अगदी थोडंसं जायफळ हे घालणार आहोत. जर तुम्हाला जायफळ आवडत नसेल पण गुळाच्या पदार्थामध्ये जर जायफळ घातलं तर त्याची चव अगदी दुपटीने वाढते, म्हणून आपण इथे अगदी थोडंसं जायफळ घातले. जायफळ घातल्यानंतर पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. ते मिक्स करून झाल्यानंतर गॅस हा बंद करायचा आणि गॅस हा बंद केल्यानंतरच यामध्ये आपण अगदी थोडीशी वेलची पावडर घालून तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर गूळ देखील आपला अगदी छान विरघळला आहे आणि आपलं जे खोबरं होतं ते देखील गुळामध्ये छान मिक्स होऊन आपलं अगदी परफेक्ट असं हे सारण हे तयार झाले. जर जास्त वेळ कळून घ्याल तर गूळ हा कडक होतो आणि त्यामुळे आपलं सारण देखील कडक होतं. गॅस आपण लगेचच बंद करून घेतला होता. सारण थोडंसं गार होऊ द्यायचं. आपण कणिक मळून घेतलेल्या त्या कणकेपैकी अगदी थोडासा छोटासा गोळा घ्या, अगदी मोठा घेऊन घेऊ नका, जेणेकरून आपली पारी अगदी जाड ती तयार होईल. आपल्याला नेहमी पुरीसारखी पुरीही लाटून घ्यायची. आपल्याला कसं म्हणजे आकार कसा बनवायचा आहे लहान मोठा, त्यानुसार आपण कणकेचा गोळा हा घ्यायचा. अशा पद्धतीने त्याची अगदी छोटीशी तेल लावून पुरीही लाटून घ्यायची.
पुरी लाटल्यानंतर मध्यभागी अशा पद्धतीने आपण दीड ते दोन चमचे सारण हे भरून घ्यायचं. अंदाजाने आपण सारण हे भरून घ्या. त्यानंतर लगेचच आता आपण याला बंद करून घ्या. नेहमी आपण जशी करंजी बनवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला उकड कानवले बनवून घ्यायची. त्यानंतर काय करणार आहोत, अगदी छान शेप देण्यासाठी आपण पिझ्झा कटर किंवा सुरीच्या सहाय्याने नाही तर ह्या पद्धतीने करंजी बनवण्याचं जे मशीन असतं त्या पद्धतीने आता आपण कट हे करून घ्यायचं. तर अगदी परफेक्ट असे आपलं उकड कानवले हे तयार झाले. त्यानंतर लेस उरलेल्या पिठाचं सारणाचं आता अशाच पद्धतीने आपण गुळाची करंजी देखील आपण बनवून घेऊ शकतो. आपण आता हिला बनवून घ्यायची. तर अशाच पद्धतीने मी आता एकसारखे एका आकाराच्या उकड कानवले हे तयार करून घेते. संपूर्ण आता आपले उकड कानवले हे तयार झाले. त्यानंतर यांना उकळ आणण्यासाठी आपण साईडला वाफून घेण्यासाठी गॅसवरती कढई गरम करा. त्यामध्ये लगेच एक ते दीड ग्लासभर पाणी गरम करून घ्या आणि लगेच अशा पद्धतीची चाळणी ठेवा. चाळणीला तेल किंवा तूप हे लावून घ्यायचे, जेणेकरून आपले कानोले हे चिपकणार नाही. तर ब्रशच्या सहाय्याने मी तेल लावून घेतले. लगेचच हलकंसं पाणी देखील आपलं खालून गरम झालंय. लगेच व्यवस्थित थोड्या थोड्या अंतराने अशा पद्धतीने आपण कानोले हे रचून द्यायचे, जेणेकरून एकमेकांना चिपकणार नाही याची आपण काळजी घ्यायची. तर आता आपलं संपूर्ण रचून झाल्यानंतर काय करायचं, लगेच यावरती झाकण झाकून गॅस हा अगदी मंद करायचा आणि त्या पाच मिनिटं आपण आता उकळून घेणार. तर पाच मिनिट आपण कानवले अगदी छान वाफून घेतले. तुम्ही बघाल कलर देखील बदलला आहे. जर आपल्याला समजत नसेल तर हाताने अशा पद्धतीने चेक करून बघा, जेणेकरून हाताला चिपकत असेल तर ते कच्चं हे समजून घ्या. आणि पुन्हा आणखी दोन ते तीन मिनिटं त्याला वाफून घ्यायचं. हलकंसं मी आता यांना गार करून घेतले. गार झाल्यानंतर लगेचच आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नागपंचमी निमित्ताने तुम्ही अगदी आवर्जून बनवून बघा, अगदी छान चविष्ट असे आपले हे उकड कानवले तयार होतात. बरेच भागांमध्ये हे नागपंचमीच्या दिवशी नैवेद्य म्हणून केले जातात. अगदी छान चविष्ट असे आपले उकड कानोले हे तयार आहे. तर सारण देखील बघा तुम्ही, अगदी परफेक्ट असं आपलं तयार झालंय. आणि यावरती अगदी छान तुपाची धार लावून आणि अगदी भरपूर असं तुपासोबत हे कानोले खाल्ले जातात. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. नागपंचमी स्पेशल उकड कानोले हे तयार आहे.